भारत आणि पाकिस्तानातील तणावग्रस्त वातावरणावरून काही प्रश्न उपस्थित होत आहेत. 15 मेला भारताचे परराष्ट्र मंत्री S Jaishankar यांनी माध्यमांशी बोलताना काय म्हटलं ते पाहूया.
So after that, I think since the key goals were achieved, I think we reasonably took the position that because even at that start, at the start of the operation, we had sent a message to Pakistan saying we are striking at terrorist infrastructure, we are not striking at the military, so the military has an option of standing out and not interfering in this process. They chose not to take that good advice.
आम्ही ऑपरेशनची सुरुवात केली आहे. पाकिस्तान सरकारला आम्ही संदेश दिलाय की भारताने दहशतवादी ठिकाणांनाच टार्गेट केलाय. पाकिस्तान सैन्याला आम्ही टार्गेट केलेलं नाही. अशा परिस्थितीत आमचे सैनिक मागे हटू शकत नाहीत आणि तो पर्यायी नाही. पाकिस्ताननं भारताचा हा चांगला सल्ला ऐकला नाही, असं जयशंकर यांनी म्हटलं होतं. परराष्ट्रमंत्री जयशंकर यांच्या या विधानावर काँग्रेसचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी ट्विट करत म्हटलंय की भारताने पाकवर केलेल्या हल्ल्याच्या सुरुवातीलाच पाकिस्तानला याची माहिती देणं हा एक गुन्हा होता. परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी सार्वजनिकरित्या मान्य केलंय की भारत सरकारने हे केलेलं आहे. जयशंकर यांना हे सांगण्याची परवानगी कोणी दिली? आपल्या हवाई दलाचे किती विमानं त्यामुळे गमावली गेली, असं राहुल गांधी यांनी मंत्री जयशंकर यांचा व्हिडिओ पोस्ट करत प्रश्न विचारले होते. तसेच राहुल गांधींच्या या ट्विटनंतर केंद्र सरकारच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने केलेल्या फॅक्ट चेकमध्ये मंत्री जयशंकर यांचं विधान मोडून तोडून प्रसारित केलं जात आहे असं म्हणत जयशंकर यांनी असं बोललेच नाहीत असं म्हटलंय. राहुल गांधी यांनी आज पुन्हा एकदा ट्विट करत म्हटलंय की परराष्ट्रमंत्री जयशंकर यांचं मौन केवळ बोलकं नाही तर ते निंदनीय आहे. म्हणून मी पुन्हा विचारतो, पाकिस्तानला हल्ल्याची माहिती असल्यामुळे आपण किती भारतीय विमानं गमावली? ही चूक नव्हती, हा गुन्हा होता आणि देशाला सत्य जाणण्याचा अधिकार आहे, असं म्हणत राहुल गांधींनी सरकारला पुन्हा एकदा सवाल केलाय. आता या सर्व प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? राहुल गांधी यांच्या म्हणण्यावर तुमचं मत काय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Bureau report, Mumbai Tak.